नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुन्हा एकदा जोरदार विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे आणि याचे मुख्य कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र असे एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे आणि याची तीव्रता वाढल्याने हे चक्रीवादळामध्ये देखील रूपांतर होऊ शकते. यामुळे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे, आपण सविस्तर आढावा घेणार आहोत कोणत्या भागामध्ये आपल्याला अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, अवकाळी पाऊस आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, पोंडा, कणकवली हा जो सर्व काही परिसर आहे, पोईप, कासल, दिग्रला, पदगाव या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. पुरंगड, लांजा, रत्नागिरी या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस आहे. मात्र रत्नागिरीकडे थोडा जोर कमी आहे सिंधुदुर्गच्या तुलनेमध्ये. तसेच नेरवा, मुलगुंड, संगमेश्वर, देवरुख, साखरपा, बेलकर या सर्व काही परिसरामध्ये, कोकरूड, मलकापूर या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता येणाऱ्या 24, 25 आणि 26 नोव्हेंबर रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. माखजन आणि कोयना पाटणकडे जर बघितलं या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. हेदवी, गुहागर, दाभोल, दागाव या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. मार्गताम्हाणे, चिपळूण, लोटे, श्रीशिंगे, अरळ, आवडे, सौराट, वसटपोट, चाकदेव या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट आणि अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय येणाऱ्या 24, 25 आणि 26 नोव्हेंबर रोजी. तसेच खेड, दापोली, प्रतापगड, पाचपांढरी, केलसी, मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे, प्रतापगड या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी देखील विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. ढगाळ वातावरण जास्त राहील. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लावसा, शिरगाव, सुधागड, नागोठाणा, रेवदंडा हा जो सर्व काही परिसर आहे, अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरवली, खोपोली या सर्व परिसराकडे पावसाची शक्यता जास्त आहे. मुंबईकडे जर बघितलं ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर थोडा कमी आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी ढगाळ वातावरण असून अधूनमधून भाग बदलत हलक्या सरी बघायला मिळू शकतात. अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे, मात्र जोर कमी आहे या ठिकाणी. पालघरकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. पालघर, ठाणे या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील आणि भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय पालघरकडे देखील. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून भाग बदलत पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. दक्षिणेला पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतो अहिल्यादेवीनगरकडे. तसेच राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, पारनेर, सुपे हा जो सर्व काही परिसर आहे, भालवानी, पारनेर, सुपे, खंडाळा, टाकळे, रोंकेश्वर, तसेच वांभोरी, घोडेगाव, माका, शिरळ या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे. राळेगाव, काडा, जामखेड, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी देखील आपल्याला अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय.
दौंड, राहू या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे, जास्त आहे. या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो आपल्याला, पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं, पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस आहे. लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावली, सुसगाव, दायरी, सोनापूर या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच जुन्नूर, मंचर, जुन्नूरकडे जोर कमी आहे, मंचर, चाकण भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय आणि पावसाचा जोर पुण्याकडे जास्त राहील. या ठिकाणी सासवड, जेजुरी, मारगाव हा जो काही लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर जास्त आहे. तसेच लोणंद, नांदल, फलटण हा जो काही परिसर आहे, बरड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आदराकी, देवरा, मोल, कोरेगाव, सातारा, सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर जास्त आहे. विजांचा गडगडाट, वादळी वाऱ्यासह या ठिकाणी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो आपल्याला. या ठिकाणी कोरेगाव, रहिमतपूर, अंध, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आदराकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती, बरड सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. वसोटपोट, सौराट, अरळ, शिशिंग्या, वर्डे, कोयना, पाटण या सर्व परिसरामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, सोलापूरकडे जर बघितलं, सोलापूरकडे पावसाचा जोर आहे. या ठिकाणी करमाळा, इंदापूर, अकलूज हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट पाऊस बघायला मिळू शकतोय. पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. जत, संख या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. सांगलीकडे जर बघितलं, कुरुंदवाड, कुडाची, अथनी, तासगाव, कुचिनागत, जत सर्वत्र या ठिकाणी विटा, मायणी या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. कोल्हापूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, इचलकरंजी, ज्योतिबा हिल, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, परोळा तसंच हा काही परिसर आहे कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोखोड, मलकापूर या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. गगनबावडा, राधानगरीकडे देखील पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपात अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट जास्त राहील. तर मित्रांनो, आता बघूया मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यामध्ये जर छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं तर दक्षिण भागाकडे, धरण क्षेत्राकडे या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. तर या ठिकाणी बघू शकता पैठण, मुंगी, तसंच कांबी हा काही परिसर आहे, घारी, रक्षी या परिसरामध्ये, हसनापूर या परिसरामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. भक्तापूर, दिघे, तसंच हा दहीगाव, दहीगावने, ढाकेपाल हा जो काही परिसर आहे धरण क्षेत्राचा, या परिसरामध्ये ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसाची शक्यता जास्त आहे. बाकी परिसराकडे बघितलं निंबे, जळगाव, बेटकिंग, गंगापूर, सेंद्रमडी, सीपीपुरी या ठिकाणी देखील भाग बदलत पाऊस राहील आणि छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय, हलक्या सरी, काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, मात्र पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आहे. उत्तर परिसरामध्ये देखील पाऊस होऊ शकतोय छत्रपती संभाजीनगरकडे. जालना जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, भाग बदलत पाऊस आहे, जोर थोडा कमी आहे. मात्र बीडच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. जालनाच्या दक्षिणेला काही परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. ईश्वरनगर, तानवाडी, वडीगुद्रा, मजगाव, शेवता या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे.
बीड जिल्ह्याकडे जर बघितलं, बीड, गेवराई तसेच खोकरमोह, वडवणी, तळगाव, शिरसाळ, माजलगाव पावसाची शक्यता आहे या ठिकाणी. आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. आणि धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेडभूमी या ठिकाणी विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र या परिसरामध्ये, वैरागाव, पानगाव, बार्शी लगतच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोर जास्त देखील बघायला मिळू शकतोय. लातूरकडे खोंड, घाटेगाव, भाडा, औसा, किनीथोट, शोणपाल, लातूर अवकाळी पाऊस आहे या ठिकाणी देखील. बोडखा, रैनापूर, लातूर रोड या ठिकाणी देखील आपल्याला अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी शक्यता जास्त आहे. बर्दापूर, घाटनांदोरा, अंबेजोगाई लगतच्या काही परिसरामध्ये, बीडच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, परभणीकडे बघितलं, झरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी ढगाळ वातावरण जास्त आहे. या ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही. भाग बदलत काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. नांदेड जिल्ह्याकडे देखील ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. हिंगोलीकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे, ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, विदर्भाकडे जर बघितलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही, ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. तर गडचिरोली, चंद्रपूरकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. यवतमाळ, वर्धा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता फार काही नाही. अमरावतीकडे देखील ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक ठिकाणी या भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. अकोलाकडे पावसाची शक्यता कमीच आहे. वाशिमकडे देखील ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी हिंगोलीकडे जर बघितलं, हिंगोलीकडे पावसाची शक्यता कमी आहे. बुलढाणाकडे जर बघितलं तर बुलढाणाकडे देखील ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. खानदेशात पाऊस या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. जळगाव, धुळे, नंदुरबारकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, ढगाळ वातावरण जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि वातावरणामध्ये आणखी काही बदल झाल्यास आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर माहिती पोहोचू. तर मित्रांनो, चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.